आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात मुसळधार पाऊस सुरू असल्याने अखेर भंडारदरा धरण आज शनिवारी दुपारी 4 वाजता 100% भरले असल्याचं जलसंपदा विभागानं जाहीर केले. भंडारदरा धरणात सध्या 11,039 दशलक्ष घनफूट म्हणजेच धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. मात्र पाण्याची आवक धरणात मोठ्या प्रमाणात सुरू असल्याने धरणाच्या स्लिपवे गेटमधून 22,976 क्युसेक्स वेगाने तर पॉवर हाऊसमधून 830 क्युसेक्स वेगाने असा 23,806 क्युसेक वेगाने विसर्ग प्रवरा पात्रात सोडण्यात आलाय. त्यामुळे निळवंडे धरणातील पाण्याची आवक पाहता निळवंडे धरणातूनही 12,800 क्युसेक वेगाने विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळे प्रवरा नदीला पुन्हा मोठा पूर येणार आहे. akole तालुक्यात सध्या सर्वत्र मुसळधार पाऊस कोसळत असून नागरिक पावसाने त्रस्त झाले. अकोले टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.